देवेंद्र फडणवीस रोज बोलतात की EVM hack होत नाही, भाजप वोट चोर नाही, पण आता भाजपच्या एका महिला नेत्याने फडणवीसांना तोंडावर पाडलं. भाजपच्या दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी कबूल केलं की भाजप EVM hack करून वोट चोरीने निवडणुका जिंकते.
इसीलिए जीत रही है, ABVP हो या BJP हो, सब EVM hack कर रहे हैं. चुनाव आयोग आपके साथ है हर जगह, इसलिए आप जीत हासिल
अब जब तक 70 साल से वो कर रहे थे EVM hack तो कुछ नहीं हो रहा था, हमने कर लिया तो बुरा लग गया. जब तक 70 साल से वो कर रहे थे EVM hack तो कुछ नहीं हो रहा था, हमने कर लिया तो बुरा लग गया.
पण भाजप जेव्हा अडचणीत येते तेव्हा त्या मुद्द्यावरून लक्ष हटवण्यासाठी फडणवीसांनी काही माणसं पाळून ठेवली आहे. हे सगळे चोरटे आहेत. महाराष्ट्रात राहुल गांधींच्या वोटचोरीची चर्चा नको म्हणून फडणवीसांनी या मंगळसूत्र चोराला जयंत पाटलांवर सोडून दिला. निखिल वागळेंनी या मंगळसूत्र चोराला आपल्या शब्दांनी चांगले फटके दिले.
गोपीचंद पडळकर हे फडणवीसांनीच पोचलेलं प्रकरण आहे. ज्यांना कोणतीही संस्कृती नाही, ज्यांना लाजलज्जा नाही. मी तुम्हाला एक एक नावं सांगतो कोण कोण लोक आहेत. गोपीचंद पडळकर आणि त्यांचे साथीदार आहेत सदाभाऊ खोत. खरं तर सदाभाऊ खोत हे पूर्वी चांगले कार्यकर्ते होते राजू शेट्टींबरोबर असताना. ते भाजपमध्ये गेले, राज्यमंत्री झाले, त्यानंतर आमदार झाले आणि त्यांचं डोकं जे काय बिरबिरलं तेही हल्ली वाटेल ते बोलतात, वाटेल ते बोलतात. आणखी एक नाव सांगतो, नितेश राणे. नितेश राणे यांचा सुद्धा वापर फडणवीस करतात हिंदू मुस्लिम तेढ वाढवण्यासाठी. त्यांच्या विरुद्ध अनेक FIR झालेले आहेत. पोलिसांनी त्या FIR नोंदून घेतला, पण पुढे काहीच कारवाई केलेली नाहीये, कारण नितेश राणे सुद्धा फडणवीसांच्या जवळ आहेत, निकटवर्तीय आहेत. तेव्हा अशी अत्यंत वाह्यात माणसं देवेंद्र फडणवीसांनी आपल्या भोवती गोळा केलेली आहे. त्यामुळे असं होतं की फडणवीसांची प्रतिमा स्वच्छ राहते. फडणवीसांना काही वाह्यातपणे बोलावं लागत नाही. ते कधी कधी बोलतात, आक्षेपार्ह बोलतात, पण यांच्यासारखं बोलत नाही. हे वाटेल ते कुणाच्याही अंगावर जाऊ शकतात अशी माणसं आहे. कुणाच्याही अंगावर जाणारी ही श्वापद आहेत हे लक्षात ठेवा. मी त्यांना कुत्रे वगैरे म्हणणार नाही, असं कारण तो कुत्र्यांचा अपमान आहे. कुत्रा हा प्राणी अत्यंत इमानदार आहे आणि तो चांगला प्राणी आहे. या लोकांना जनावरांची उपमा देऊन मी जनावरांचा अपमान करू शकत नाही, पण ही राजकीय श्वापद आहेत हे लक्षात ठेवा. अशी श्वापद सगळी फडणवीसांनी गोळा केलेली आहेत. आता नेमकं घडलं काय सांगलीमध्ये? एवढे का चिडले जयंत पाटलांवर गोपीचंद पडळकर? जतमध्ये एका अभियंत्याचा मृत्यू झाला, स्थानिक अभियंत्याचा मृत्यू झाला. त्या अभियंत्याचं नाव होतं अवधूत वडार.
अवधूत वडार यांचा मृत्यू झाल्यावर त्यांच्या कुटुंबियांनी आरोप केला गोपीचंद पडळकरांवर की आमदार गोपीचंद पडळकर यांच्या साथीदारांच्या दबावामुळे हा मृत्यू झालेला आहे, ही आत्महत्या झालेली आहे, ही आत्महत्या नसून खून आहे असा आरोपही त्यांनी केला. गोपीचंद पडळकरांचा संशय हा की हे जे कुटुंब आहे ते जयंत पाटील यांच्या मतदारसंघातलं आहे, त्यांनी हा आरोप जयंत पाटील यांच्या सांगण्यावरून केलेला आहे असा यांचा संशय. जयंत पाटील यांनी जाहीरपणे गोपीचंद पडळकर यांना पूर्वी मंगळसूत्र चोरही म्हटलं होतं, त्यानंतर ते गणेशोत्सवामध्ये खंडणी गोळा करतात असाही आरोप केला होता, त्यामुळेही चिडले होते गोपीचंद पडळकर. त्यांनी थेट जयंत पाटलांचे आईबाप काढले. एक तर लक्षात घ्या, सांगलीमध्ये याची तीव्र प्रतिक्रिया उमटलेली आहे. आज दिवसभर सांगलीमध्ये गोपीचंद पडळकरांचा निषेध होत होता वेगवेगळ्या मार्गाने. ही पातळी या गोपीचंद पडळकरांनी सोडली म्हणून त्यांची दखल घ्यावी लागते, नाहीतर दखल घ्यावी याही पात्रतेचा हा माणूस नाहीये. तेव्हा मुद्दा असा आहे की या पडळकरांना फडणवीसांनीच पाळलेला आहे, त्यांनीच पोसलेला आहे आणि तेच त्यांना मोठं करतायत. तेव्हा हे जे काय महाराष्ट्राच्या राजकारणाची अधोगती आहे त्याच्यामध्ये फडणवीसांचं योगदान मोठं आहे. आणि हे कधीपासून सुरू झालंय महाराष्ट्रामध्ये? 2014च्या पूर्वी महाराष्ट्रात शिवीगाळ करणारे राजकारणी नव्हते का? होते. व्यासपीठावरून विरोधकांना शिवीगाळ करणारे नेते किती होते? अगदी यशवंतराव चव्हाणांपासून आपण मोजले तरी फार नावं घेता येणार नाही. एक नाव घेता येईल, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं. बाळासाहेब ठाकरे आपल्या विरोधकांची कसल्याही भाषेमध्ये, अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करून चेष्टा करायचे, हे खरं आहे. त्याला ठाकरी भाषा असं म्हटलं जायचं. ठाकरी भाषेचं समर्थन महाराष्ट्रातल्या मध्यमवर्गीयांनी अनेक वर्ष केलं. शरद पवारांनी तर वापरायचा प्रश्नच येत नाही. शरद पवार विरोधकांशी अत्यंत सभ्यपणे वागतात, जयंत पाटीलही सभ्यपणे वागतात. अजित पवार तोंडाला येईल ते बोलत असतील, ते कार्यकर्त्यांना वाटेल ते बोलतात, ते पोलीस अधिकाऱ्यांना वाटेल ते बोलतात, पण अजित पवार सोडले तर असे नेते महाराष्ट्रात नाही. 2014 नंतर ही विकृती आली. पडळकर ही विकृती आहे, सदाभाऊ खोत ही विकृती आहे. मी ज्यांची ज्यांची नावं घेतली ती संस्कृती नसून विकृती आहे, लक्षात घ्या. एखाद्या नेत्याने असभ्यपणा केला आणि पक्षाने त्याच्यावर कारवाई केली तरी दुसऱ्याला हिंमत होणार नाही. इथे कोणावरच कारवाई होत नाही. मला सांगा, आत्ता फडणवीस म्हणतायत मी त्यांना समज दिली वगैरे, कारवाई करा ना, आहे का हिंमत तुमची कारवाई करायची? तुम्ही का अभय देताय पडळकरांना हे आम्हाला सांगा.
तुम्ही जर सुसंस्कृत असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की राजकारण सभ्य मार्गाने झालं पाहिजे, तर पडळकर, सदाभाऊ खोत किंवा राणे ते यांच्यावर कारवाई करा. ती तुम्ही करत नाही. विरोधकांची वाट लावा, विरोधकांचे चारित्र्य हनन करा, शक्य झालं तर त्यांना जिवंत ठेवू नका. हेही होतं अनेक ठिकाणी, हेही होतं अनेक ठिकाणी, आपण पाहिलेलं आहे 2014 पासून आजपर्यंत. मला शेवटचा मुद्दा मांडायचा आहे की पडळकर सारखी जी माणसं आहेत, नितेश राणे सारखी जी माणसं आहेत, यांना जे मतं देतात त्यांना मला विचारायचं आहे की तुम्हाला असाच लोकप्रतिनिधी हवा होता का? गुंड, मवाली, वाह्यात असाच लोकप्रतिनिधी हवा होता का, याचा विचार करा. कारण हे राजकारणी जेवढे जबाबदार आहेत अधोगतीला, त्यापेक्षा अधिक मतदार जबाबदार आहेत असं माझं म्हणणं आहे. अशा वाह्यात लोकप्रतिनिधींना मतं देणं ही सगळ्यात मोठी चूक आहे लोकशाहीत. तेव्हा पुढच्या वेळेला आपला लोकप्रतिनिधी गेल्या 5 वर्षात कसा वागला, त्यांनी कोणाला शिवीगाळ केली का, याचा विचार करा. पडळकरांसारखे लोक आपल्या जातीच्या जीवावर, धनगरांचे नेते स्वतःला म्हणतात, जातीच्या जीवावर निवडून येतात, हेच दुर्दैव आहे. खरं तर आपल्या वागण्याने ते अख्ख्या धनगर समाजाचाही अपमान करतायत, हे लक्षात घ्या. त्यामुळे अशा वाह्यात नेत्यांना घरी पाठवणं हेच मतदारांचं कर्तव्य आहे. पडळकरांचा निषेध करूया, असं वागणाऱ्या सर्व राजकारण्यांचा, सर्व पक्षीय राजकारण्यांचा निषेध करूया आणि त्यांना सांगूया ही महाराष्ट्राची संस्कृती नाही.